मित्रांनो, हा साप बघा आणि ही धामण आहे. येस, ही धामण आहे. येस येस, हा नाग नाही आहे. जबरदस्त. आणि इथे बाजूला, मंदिराच्या बाजूला झाड आहेत, त्याच्यामुळे अरे यार तू लेफ्टला जा, डावीकडे. ही पाण्याच्या दिशेने चालली आहे, चुकीच्या दिशेने चालली आहे ती. हां येस, आता तिने बरोबर मार्ग निवडला आहे. परत उलटी फिरली नाही म्हणजे झालं, नाहीतर आपल्याला इकडे या बिळाच्या इथे घुसली ती खाली. जबरदस्त जबरदस्त. मित्रांनो, मड किल्ल्यावर साप आहेत आणि ते कोबरा आहेत. मी 2-3 वेळा बघितलेले आहेत, त्याच्यामुळे तिथे जाताना मी केअरफुली जातो. आणि इथे मी पहिल्यांदा बघितला. कोबरा नाही आहे तो, धामण आहे ती. कोबरा असला असता तर त्याने फडा काढला असता आणि आपण जवळ नाही गेलो असतो त्याच्या, पळालो असतो मी. असो, इकडे हवा भयंकर फास्ट आहे, पाणी पण भरलेलं आहे. मित्रांनो नमस्कार. anything about fishes या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. संध्याकाळचे मित्रांनो 4 वाजलेत आणि आपण fishing ला आलेलो आहोत. 2 ते 2.5 तास fishing करायला मिळेल आपल्याला आणि जवळजवळ 2.5 ते 3 हप्त्यानंतर मी इथे आलो आहे. मागच्या वेळेला मी इथे पडलो, त्याच्यानंतर fishing केलेली नाही आहे मी. कंबर माझी 3-4 दिवस दुखत होती आणि अधूनमधून थोडीशी दुखते ती. असो, आज 2-2.5 तासामध्ये आपल्याला काय मिळतं ते बघायचं आहे. जास्त मोठ्या आज अपेक्षा नाही आहेत. वारा पण इकडे जोरदार सुटला आहे आणि पाण्यामध्ये पण खडबडाट आहे. मित्रांनो, पहिली कास्ट आणि लांब मारणार नाही मी, जवळच मारणार इकडे. बघूया, नंतर लांब मारू. बाईट नाही आहे. ओ हाय, ते वाजले 4 वाजून 7 मिनटं झाली आहेत. बघूया, 2 तास आपल्याकडे आहेत, 2-2.5 तास काहीतरी गेम होईल. मित्रांनो, इकडे पण कोण खात नाही आहे. रॉड आपला हवेने हलतोय. मित्रांनो, मासा लागलाय आपल्याला, बघूया कुठला मासा येतो. खरवट, जबरदस्त जबरदस्त आणि चांगली साईज आहे. चांगली म्हणजे एकदम पण चांगली नाही आणि एकदम लहान पण नाही आहे. रिलीज करूया मित्रांनो याला, थोडंसं धुवूया याला.
बाईट मिळत नव्हता आणि <laughs> मासा लागला आपल्याला. त्याचे फिन्स बघा कसे त्याने ताट केलेत, जबरदस्त. सोडूया, जीवनदान देऊया याला. माशाला मित्रांनो मार लागलेला नाही आहे, पण पाण्याची लेवल थोडी कमी असल्यामुळे what nonsense. Yes, गेला. मित्रांनो परत लाईनवर कोणतरी आहे आणि बाईट सुरू झाला आहे. मित्रांनो 5 वाजलेत आणि एक मासा हुकअप करू शकलो आपण. मित्रांनो इकडे आपण fishing करतोय आणि इथे डावीकडे दोघे जण आले आहेत 2 नंबर करायला. माझी बॅग पण मी त्या बाजूला ठेवली होती, त्याच्या बाजूलाच ते बसले. <laughs> इकडे एवढी जागा पडलेली आहे आणि एक काय बोलतो आपण त्याला, शब्द मला आता नाही लगेच, पण ते काहीच नाही आहे. असं आपण पुढच्या बाजूला जाऊया, पण तिथे थोड्याशा लाटांचा जोर जास्त आहे, त्याच्यामुळे मी तिथे गेलो नव्हतो, पण जाऊया. या घाणीमध्ये इथे मरण्यापेक्षा पुढे गेलेलं बरं. इकडे बसायला पण मिळेल आपल्याला, रॉक्स आहेत सगळे इकडे आणि स्नॅपर लागायचे चान्सेस आहेत तिथे.
बघूया, अख्खी कोलमी लावूया. सोलली आहे मी ती, टिकणार नाही मला माहिती आहे, तरी पण लावली आहे, कारण ह्या बाजूला पहिलीच कास्ट आहे आपली. कोणीही बाईट देऊ शकतो याच्यावर. बघूया, फक्त परफेक्ट कास्ट झाली पाहिजे. येस येस येस, इथे आपण स्थानापन्न होऊया. आणि उभं राहून राहून पाय दुखायला लागलेत. मित्रांनो, मासा लागलाय आपल्याला आणि बहुतेक स्टिंगरे असणार. हो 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 हो, लहान साईज आहे आणि ह्याला याचा हुक काढायच्या भानगडीत पडणार नाही मी. ह्या बाजूला आलो आपण आणि पहिलीच कास्ट होती आपली. स्टिंगरे लागला आहे, याचा हुक नाही काढता येणार, कट करूया आणि ह्याला रिलीज करूया. मित्रांनो, याची शेपटी डेंजर आहे. मागच्या वेळेला मी हाताने टाकला होता, पण त्याच्यानंतर मला काही कमेंट्स आल्या म्हणून, आणि बरोबर आहे, या माशाशी खेळणं म्हणजे धोकादायक आहे. बघू परत आपल्याला काय मिळते बघूया. मित्रांनो, दोन मासे आतापर्यंत आपल्याला मिळालेत आणि अजून वेळ आहे थोडा, पूर्णपणे काळोख झालेला नाही आहे. आणि इथे स्टिंगरे लागत आहेत बऱ्याच वेळा. मागच्या वेळेला पण आपल्याला इथे स्टिंगरे लागलेले आहेत.
बघूया बघूया परत काय लागते काय. मित्रांनो, परत मासा लागलाय आणि हा पण स्टिंगरेच आहे. येस येस, ओ जोर लावतोय तो. होय, स्टिंगरेच आहे ती. येस, आईच्या गावात हिने पण हुक गिळला. मित्रांनो, हुक कापूया, रिस्क घ्यायची नाही मला. कॅमेरा पण बदलू करू. वाघळी वाघळी सोडूया हिला, ती धडपडते आतमध्ये जायला. नको, या लवकर या. <laughs> ते म्हणतात फेकू नको. नाही ते मला नाही येत. <laughs> आधी पण लागली होती, बारकी होती, सोडली मी ती. हा
दुसरी टाकलीच बाकी होते. दोन्ही असं झालं असतं ना सालन.
आता काय, आता मला काय माहिती तुम्ही येणार ते इथे.
तुरी नाही तुझ्याजवळ?
कैची आहे.
हा, तू थोडंसं सालन झाले असते.
सुरी देऊ काय? सुरी पण आहे.
सूर्य हवी ठीक आहे, हवी तर सांभाळा. त्या काट्याचीच भीती वाटते हो. हो, तो लागला बिगला तर. निघाला नाही, नाही सोडणारच होतो मी ते.
नाही, thank you. मला वाटलं बरं, मी मला तरी वाटतच आहे तसं बरं काय गलकारी मग फेकील.
मित्रांनो ते स्टिंगरे घेऊन गेले, खातील ते. लागोपाठ मित्रांनो दुसऱ्या कास्टवर लागली ती इकडच्या. पहिली पण स्टिंगरेत लागली बारकी, ही दुसरी आणि आधीचा एक खरवट. 3 मासे मित्रांनो पकडले आपण. रिकामी जावं लागणार नाही, बऱ्याच दिवसांनी आलो आहे आपण आज. बघू परत काहीतरी लागेल, आशा ठेवायला हरकत नाही आपल्याला.
मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी fishing ला आलो आपण आज आणि मासे लागले आपल्याला, लहान लागले पण लागले. आणि इथे साप बघितला आपण, माझ्या मते तो धिवड आहे, वेगळा असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, नेक्स्ट मंथमध्ये आपण कोकणात असू, तसा वेळ आहे अजून, मध्ये मुंबईमध्ये आपण fishing करू, पण कोकणामध्ये मित्रांनो पुढच्या महिन्यात जाऊ आपण. हा व्हिडिओ आपण थांबवूया इथेच. धन्यवाद.